हा, चाल चाल.
लागी मागे ये का बारका ये. ठीक आहे, ये दाबून चल ये ये म्हणलं. मामदा ठरतोय सोड.
ऐ!
खानू पान दे की.
कोण आहे आडवा आहे?
कोण आडवा येता?
द्याला द्या.
किती
बाबा निर्माण काशीलिंग वीरापा काशीलिंग वीरापा बाबा सेवक बाबा सेवक सूर्यपाय सिद्धग सूर्यपाय सिद्धगा बाबा निर्माण बाबा निर्माण बारा वनासा या बारा वनासा पायाला का पैताना या पायाला का पैताना अंगाला का अंगराग या अंगाला का अंगराग कधी नाही लावल्यालं कधी नाही लावल्यालं सेवा होत करीत या सेवा होत करीत पाट चार वाजायला पाट चार वाजायला कोंबड्याच्या वांग्याला या कोंबड्याच्या वांग्याला गडा करंडा घेतला गडा करंडा घेतला गेला कुठं निघून गेला कुठं निघून नाग बाबा धरीला या नाग बाबा धरीला गेला कुठं निघून गेला कुठं निघून. तर नीती नियमाप्रमाणे
आणि रोजीच्या रोजाला त्या वेळेला
सूर्यपा सिद्धानं पायाला कधी अंगराग नाही लावलेलं, पायाला कधी पायता नव्हतं लावलेलं.
अशा अवसाचा बा त्या वेळेला
घडा करंडा हाताला घेतला, निघून गेला त्या नागझरीला.
आणि निघून कुठे गेला त्या वेळेला?
नागझरीला गेला असताना
आणि नाग धरला गेला त्या वेळेला.
अरे पाणी नव्हतं डुवाला, या पाणी नव्हतं डुवाला. गेला काही मिळावं, घेतलं बाहेर जावावं.
किती वेळा पडते बघा की मला.
तर पाणी त्या ढुवाला त्या तर ठिकाणाला
कोरडं पडलं होतं सूर्यफुलाला त्या वेळेला.
तळ हातावडा ढग गोळा झाला. देवाने विचार केला मनाला त्या तर ठिकाणाला
आणि विचार करून त्या वेळेला
जाऊ दे मागून म्हणा ए ए मारे उद्या कानाखाली देईन.
पाणी लागलं पडायला त्या तर वेळेला
आणि पाऊस लागला पडाय त्या वेळेला.
पाऊस लागला त्या पडायला, पाणी नव्हतं त्या ढुवाला, पगड वताडा वाहू लागली त्या तर वेळेला.
हो,
अंगुळा अष्टान केलं त्या तर ठिकाणाला.
आणि काय करणे केली मग त्या बाजूला.
धोत्राचा पिळा खांद्यावर टाकला, घडा करंडा हाताला घेतला, निघून वाट चालत चालत तरवडीची पानं सगळी सुकलेली होती, झाडं फुलं हलत नव्हती त्या ठिकाणाला.
हो,
आणि पानं लागली ती फुलायला.
आणि फुलत्याच्या जागेला
जरा गबस सांगा बायका गबस म्हणून.
घडा करंडा हातामध्ये घेतला, तोडत फुलं फुलं पाणी घेत घेत देवाच्या दरवाजाच्या जवळ गेला.
आणि निघून गेला त्या वेळेला.
आणि सुंदर रान मांडला, या सुंदर रान मांडला, दरवाजाच्या तोंडाला, या दरवाजाच्या तोंडाला.
नवीन चाल म्हणलं तर दहा गुण वाजाय.
तर दरवाजाच्या तोंडाला जाऊन उभा राहिला त्या तर ठिकाणाला.
आणि जाऊन उभा राहिला सूर्यापाशी त्या वेळेला.
बघतोय तर त्या ठिकाणाला देवाऱ्याच्या समोर, त्या देवाच्या समोरच्या बाजूला अंगाऱ्याची खाई विजली होती, वाटीचा दिवा विजलेला होता त्या वेळेला.
नेत्रानं पाहिला त्या वेळेला.
त्याला काय करावं चिंता पडली त्याच्या जीवाला.
सूर्याक्षीच्या जीवाला चिंता पडली, विचार लागला होता करायला.
बारा बारा कोसावर त्या बारा बारा कोसावर रामानाच्या वाड्याकडे लक्ष गेलं त्या वेळेला.
आणि पेटलेला दिवा नजर पडला त्या वेळेला
दिवा पडला, त्या दिव्याच्या उजेडाने त्या रामानाच्या वाड्याला गेला त्या तर वेळेला.
आणि निघून गेला त्या वेळेला.
रामानाचं बाळ काय म्हणतंय, माझ्या देवाचा पुजारी माझ्या घरवाड्याला कसा काय आला म्हणून त्या वेळेला
विचार लागला होता कराय त्या वेळेला.
विचार लागला करत असताना घरतीला बोलवून घेतली.
हो,
घरतीला पाण्याचा तांब्या आणायला सांगितला, दुधाचा पेला आणायला सांगितला.
आणि आणाय सांगून त्या वेळेला
जर का माझ्या घरचा दुधाचा पेला जर प्यालास तरच म्हणला इस्तू देईन तुझ्या हाताला, ना इस्तू देणार नाही.
असा लागला रामाना बोलाय त्या वेळेला.
चिंता पडली सूर्यापाशीदाच्या जीवाला त्या तर वेळेला.
हो,
आणि कोरडा पडला जीवाला, हे कोरडा पडला जीवाला.
कोरडं पडला जीवाला, पडली जीवाला,
चिंता पडली जीवाला.
पायाला
आमचा काय व्हिडिओ झाला नसेल.
केला म्हणाला. तर भर बारा वर्ष अंगाला अंगराख नाही लावलेलं, पायाला पायतान नाही लावलेलं.
माझ्या देवाची सेवा नाही केलेली त्या वेळेला
जर का मी दुधाचा पेला प्यालो तर माझा नीती नियम ढळल म्हणला,
आणि सेवा देव देणार नाही त्या वेळेला,
करून घेणार नाही. जर का माझ्या घरचा दुधाचा पेला जर प्याला तर तो म्हणला इष्टुदीनाथाला
म्हणून आला होता रामाला बोलाय त्या वेळेला.
नीती नियमाप्रमाणे तो पेला त्याने घेतला आणि दुधाचा पेला तो प्याला त्या तर वेळेला.
हो हो त्या वेळेला बरं का
आणि इष्टू घेतला हाताला, इष्टू घेतला हाताला, गेला कुठं कोणा मंदिर
अंगायाची खाई
तर वातीचा दिवा लावला, अंगाऱ्याची खाई पिटवली त्या तर वेळेला.
आणि किती त्या वेळेला
देवाच्या जवळ गेला त्या तर त्या वेळेला
आणि काय करणे केली पुढल्या बाजूला.
देव काय लागला तर सूर्यापाशी त्याला सांगायला, भर बारा वर्ष तो अंगाला अंगराग नाही लावलेला, पायाला पायतान नाही लावलेलं,
हो म्हणून आला होता देव काशीलिंग बोला त्या वेळेला
आणि कसा काय तू दुधाचा पेला प्यालास, नीती नियम तुझा ढळला म्हणला.
बट्टा लागला तुला त्या वेळेला.
बट्टा लागला त्या तर ठिकाणाला माझ्या अंगाला तू हात लावू नकोस,
जलमच्या चोराने हरामखोरा चोरी माझी केलीच म्हटलं.
बरं असं नाही हे बाबा तुला पहिले
हा
हे त्याला येईल ते, त्याला येईल ते.
सांगितलं आहे ती माफी आपली पोटात घालून घ्यायची आहे.
असू दे, तू मध्ये काय सांगू नकोस.
नाही नाही माफ चुकी सांगितलं नाही, असं आहे होती शब्द.
हा असा हा एक म्हणजे झालंच की.
अंगाला हात लावू नकोस, माग सरून म्हणला उभा राहा त्या तर वेळेला.
हो.
विचार केला म्हणाला सूर्यापाशी दाना,
आणि काय करणे केली मोरल्या बाजूला
देव काय लागला आता बोलायला, तू काय माझ्या अंगाला हात लावू नकोस, तू काय माझं पाणी घालू नकोस. शिळी फुलं लागला तर उतरायला, ताजी फुलं लागला तर चढवायला,
अशी देवान आट धरली त्या वेळेला.
चढवायला लागला असताना देव देवानं काय विचार केला,
विचार केला होता मनानं त्या वेळेला
मासाळाच्या बाळाला बोलवून घेतलं त्या ठिकाणाला,
आणि पुढल्या बाजूला त्या वेळेला
त्या मासाळाच्या बाळाला पाणी घालायला लावलं. तू
काय विचारायलाच ते
नाही म्हणूया कशाला ते आम्हाला नावं ठेवायला
म्हणा म्हणा.
हॅलो चालू
आणि प्रकार
चालू.
अंगाला हात लावू नको म्हणला.
चालू का?
त्याच वेळेला मासाळ्याच्या बाळाला बोलवून घेतलं.
आणि काय सांगत होता त्या वेळेला?
तू इथून पुढे माझी सेवा करायची, सूर्यापाशीत भंडार लावेल, त्यात झाडलोट करेल त्या तर वेळेला, असं म्हणून सूर्यापाशीदाला सांगितलं.
हो, ताकी दिली त्या वेळेला.
चिंता पडली सूर्यापाशीदाच्या त्याच वेळेला.
आणि काय सुलभ करायला त्या वेळेला?
एवढ्या वेळेमध्ये जसा फोन जसा येतोय तसा देवाच्या कानावर फोन आला.
होय,
त्या तर वेळेला मोबाईल झाला होताच की.
मोबाईल होता तवा. बरं ऐक चालू.
हा
सूर्यापाशीला चिंता पडली जीवाला त्याच वेळेला.
त्या वेळेला बरं का
कोकण खोऱ्याला कोकण खोऱ्याला त्या तर वेळेला
कोणता प्रकार घडला या कोकण खोऱ्याला?
देसाई राजानं माझी जात गंगा अडवली. साडेतीनशे शीत बंदी खाण्यात टाकल्यात.
हो
साडेतीनशे शीत बंदी खाण्यात टाकल्या.
हो,
जाय पाहिजे सोडवायला म्हणला.
असे लागला होता तुझ्या पाशी देवा सांगायला.
बाबा जातोच खरं, जा, जाताना तुला अडचण येईल,
हे कोणत्या अडचणी पुढल्या बाजूला
जाताना जाशील पायानं, येताना येशील डोलीनं.
असा लागला का शिलिंग बिराप्पा बोलायला.
सूर्यापाशी ऐकणं नव्हता, त्या ऐकायला वेळ नव्हती, त्या ऐकत नव्हता.
हो
देवाला चिंता पडली जीवाला. आणि मिर्जाच्या मिरासाहेब महाराजाला बोलवून घेतला.
हो हो,
मिर्जाच्या मिरासाहेब महाराजाला म्हणायला लागला काय
काय बोलायला लागला त्या वेळेला?
बाबा तुझं तरी ह्यो ऐकतोय का बघ.
बरोबर आहे.
हो,
थांबवायला सूर्यापाला.
मिर्जाचा मिरासाहेब महाराज गेला आणि त्या मिर्जा
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मिर्जाच्या मिरासाहेब महाराजाला बोलवून घेतला. मिर्जाचा मिरासाहेब महाराज त्या सूर्यापशीदाच्या जवळ गेला
यादी बघा, यादी बघा.
आडवा गेला बरं का त्या वेळेला.
आणि सांगायला लागला, बाबा तू काय जाऊ नकोस. तर सूर्यापशीद ऐकायच्या परिस्थितीत नव्हता, ऐकत नव्हता.
आणि पुढला पुढं पुढा करत होता त्या वेळेला.
बाबा तुझी ही जात गंगा आहे तर तू जाऊ नकोस, त्याच वेळेला अडचण येईल तुला.
हो,
देवाला मिर्जाचा मिरासा महाराज गेला आणि देव म्हणला ही तुझ्या माझं काय ऐकत नाही बाबा, तुझं तू बघ म्हणला.
असं लागला होता बोलाय त्या वेळेला.
सूर्यापशीदाने हात धरला त्या तर वेळेला आणि देवाने सांगितलं, जातोस खरं जात, जातोस खरं जात, जिथं अडचण येईल तिथं माझं नाव घे म्हणला.
हो, हा गुडगडी गुडगडी. हो,
आणि गेला कुठं निघून, गेला कुठं निघून, आरवाडी गावात, आरवाडी गावात त्यानं सोडला, पण त्यानं सोडला. गेला कुठं निघून, गेला कुठं निघून, आगळ या गावात. तर त्या गावामध्ये झाडे पाटलाच्या मुली दिलेल्या होत्या. त्या तर वेळेस त्या मुलीला पाण्याच्या तिच्या वाटाला जाऊन बसला. त्या तर वेळेला कस कोणत्या गावचा पुजारी आला, आमच्या देवाला पाणी भरा आल्या होत्या त्या मायाघरच्या सासूघरच्या सुनानी मायाघरच्या लेकी
हो. बोलत होत्या एकामेकीला.
जाताना पाणी भरून जायत होत्या आणि त्यांना सासवाने सांगत होत्या, कोणतरी बाबा आलाय, कोणतरी पाणीच्या वाटाला बसलाय.
हो.
विचारलं तर त्या सूर्यापाशी म्हणले आमच्या गावचा पुजारी आहे म्हणून.
असे लागले होते बोलाय त्या वेळेला.
सासवानी त्या सुनाशी सांगितलं, कोण महाराज आहे त्याला घेऊन या म्हणून सांगितलं घराकडं.
त्या वेळेला बरं का.
आणि गेला बाबा निघून, गेला बाबा निघून, पाण्याच्या तांब्यावर, पाण्याच्या तांब्यावर, तांब्या दिला हाताला, तांब्या दिला हाताला, तांब्या दिला हाताला, तांब्या दिला हाताला, जीव खाऊ घातला, जीव खाऊ घातला, जीव खाऊ घातला, जीव खाऊ घातला. नियमाना या नियमाना वाटाला या पानुबाऱ्या रंगाला, पाट चार वाजायला, या पाट चार वाजायला, अंगुळ काट्यानं, या अंगुळ काट्यानं. आणि सुंबरानो सुंबरानो थोडं गाऊया, थोडं थोडं गाऊया,
ए ए.
सेवा सेवा करूया, सेवा सेवा करूया. रानू ठेवलं, सुंबरानू ठेवलं, कांबळ्याच्या गादीला, कांबळ्याच्या गादीला, भंडाऱ्याच्या राशीला, भंडाऱ्याच्या राशीला.